फलटण तालुक्यातील आळजापूर गावचे युवक निलेश जगताप यांच्यावर संतकृपा डेअरीचे मालक श्री विलास नामदेव नलवडे आणि व्यवस्थापक श्री मारुती रणदिवे यांच्या तक्रारीवरून पोलीस प्रशासनाने फसवणुकीचा खोटा गुन्हा दाखल करून घेतला आहे व निलेश जगताप या युवकाला विनाकारण चुकीच्या प्रकरणात अडकविण्याचा प्रकार झाला आहे. या सर्व चुकीच्या गोष्टींच्या निषेधार्थ आळजापूर येथील महिला भगिनी व ग्रामस्थ यांनी मारुती मंदिर येथे एकत्रित येऊन विलास नलावडे व रणदिवे यांचा तीव्र निषेध नोंदविला आहे.
गावचे युवक निलेश जगताप यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, त्याबद्दल या ठिकाणी संत कृपा उद्योग समूहाचे विलासराव नलवडे यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करण्यात आहे. निलेश जगताप यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करणाराचा, निलेश जगताप यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करणाराचा.
याबाबतची हकीकत अशी आहे की निलेश जगताप हे तरुण यापूर्वी संतकृपा डेअरीमध्ये सुपरवायझर म्हणून कामाला होते. यावेळी ते जवळपास 1000 लिटर दूध संकलन करून विलास नलावडे यांच्या संतकृपा डेअरीला घालत होते. मात्र काही कारणास्तव निलेश जगताप यांनी संतकृपा डेअरीसाठी दूध संकलन करणे थांबवले व स्वतःचा कूलर घेऊन त्यांनी निरगुडी येथे 1600 लिटर दूध संकलन करण्यास सुरुवात केली व हे सर्व दूध त्यांनी संतकृपा या डेअरीला न देता कन्हैया डेअरीला देण्यास सुरुवात केली. याचा राग मनात धरून विलास नलावडे यांनी रणदिवे यांना पुढे करून त्याच्यावर खोटी व फसवणुकीची केस दाखल करावयास लावली व सत्तेचा गैरवापर करून पोलीस प्रशासनावर दबाव आणला व शुक्रवारी गुन्हा दाखल करावयास लावला, जेणेकरून निलेश जगताप हे 3 दिवस तुरुंगातून बाहेर आले नाही पाहिजेत. या उद्देशाने या सर्व गोष्टी करण्यात आल्या व नाहक निलेश जगताप यांना बदनाम केले. या सर्व गोष्टींचा निषेध म्हणून आळजापूर येथील तरुण महिला व ग्रामस्थ यांनी एकत्रित येऊन अशा झुंड प्रवृत्तीच्या विरोधामध्ये लढण्यासाठी एकत्रित येऊन निषेधाच्या घोषणा दिल्या व या वाईट प्रवृत्तीचा निषेध नोंदवण्यासाठी एकत्रित येऊन सामूहिकरित्या लढा देण्याचे ठरले. निलेश जगताप यांना तालुका पोलीस प्रशासनाने न्याय न मिळाल्यास जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या कार्यालयावर धरणे आंदोलन करणार असल्याचेही यावेळी ग्रामस्थांनी सांगितले.